वडपाटे
बोला ना. नमस्कार नमस्कार, बोला ना. पंधराला का? ठीक आहे ठीक आहे. तुमचा नंबर नाही आला साहेब. हा बोला ना. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतंय. हा हो हो. चला, धाम धाम धाम. चल. वा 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 वा. हम झटका झटका ढोलके धाम.
बोल के.
हा,
ए
अरे क्या बात है या ढोपर. हो,
अरे देवा रे,
क्या बात है भाई.
अरे देवा माया माय बापा, अरे देवा मया मया वार मया माय बापा.
वा, धाम ढोलके.
अरे देवा वाचून सुन ग, देवा वाचून सुन ग, माझ झुरतय मन ग, देवा वाचून सुन ग, माझ झुरतय मन ग.
माझं दुर्तय मन वाचून सुना ग, माझं दुर्तय मना. वाचून सुना ग, दुर्तय मना.
ए देवा वाचून सुन ग, माझ झुरतय मन ग, देवा वाचून सुन ग, माझ झुरतय मन ग.
देवा वाचून सुना ग, माझं दुर्तय मना.
चला चला.
वाचून सुना ग, माझं दुर्तय मना.
हे देवा वाचून देऊळ सुन,
वा, वाचून दुर्तय मना.
अरे देवा वाचून देऊळ सुन,
देवा वाचून देऊळ सुना.
या देवळाला पुसत कोण,
या देवळाला पुसत कोणा,
या देवळाला पुसत कोण.
या देवळाला पुसत कोण.
ए, गोड लागना गोड लागना गोड लागना रे, माझ झुरतय मन ग, देवा वाचून सुन ग, माझ झुरतय मन ग.
हा, धान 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 धान. देवा वाचून तुझं मन, माझं तुझं मन. देवा वाचून तुझं मन, माझं तुझं मन.
हे देवा वाचून सुन ग, माझ झुरतय मन ग, देवा वाचून सुन ग, माझ झुरतय मन ग,
देवा वाचून सुना ग, माझं दुर्तय मन ग. देवा वाचून सुना ग, माझं दुर्तय मन ग.
माझ झुरतय मन. हो हो.
समेत या रस्त्याने येताना हा कसं सापाने ठेवलं होतं.
हा हा
असं ना असं ना.
हा तुतारी
हा
या रस्त्याचा जर विकास करायचा असेल
आली पाठीमागून.
हा कुणाला मतदान करायला लागेल?
तर कुणाला मतदान करावं लागेल?
आता बघा, माऊली लोकांनी. तर बघा महाराज,
हा करा वर बच्चे.
तर आज काय माहितीये का, गावागावामध्ये जाऊन आपण जे प्रचार करतो हे तुम्हाला आम्हाला माहितीच आहे.
हा हा हा.
पण आपल्या गावातल्या माझे छोटे बंधू असतील, मोठे बंधू असतील, आई असेल, वडील असेल, बहीण असेल, भाऊ असेल, या लोकांना सुद्धा प्रत्येक माणसाला कळायला पाहिजे की गावात जाऊन आपण कोणता प्रचार चालू आहे आणि आपण कोणता प्रचार करतो.
काय हा हा. हा.
तर आपला एकमेव प्रचार असेल आपले लाडके नेते आणि वरिष्ठ या माध्यमातून आपण सांगत आहोत की बाबा रे, ज्या वेळेस सुद्धा गोरगरिबाला घेऊन सगळ्या घेऊन आडसकर साहेब चलत आहेत, त्याला जातीपातीचं राजकारण करायचं नाही, अजिबात नाही.
हा. करायचं नाही,
म्हणून मी तुम्हाला सांगतो माझ्या मित्रांनो, आडसकर साहेबांचं चिन्ह जर असेल हे तुम्हाला मला माहितीच आहे, पण प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाच्या घरात आडसकर साहेबांचं चिन्ह गेलेलं आहे.
काय कस
ते म्हणजे कंद मार्फत यायला आहे.
कोणत्या मार्फत काय होतो होती
त्या चिन्हावरती चहा होतो, भाजी होते, भाजी होते, काही अनेक प्रकारच्या वस्तूवर शिजतात.
वा वा.
म्हणून माझं एकच म्हणणं आहे, आडसकर साहेबांचं चिन्ह असेल तर एकमेव एकमेव चिन्ह असेल ते कोणतं?
काय हा कोणतं? शेगडी. म्हणून
म्हणून माझा मित्र म्हणणं अक्षरशः आडसकर साहेब हे खरोखर गरीबाच्या, श्रीमंताच्या, ऊसाच्या, शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहेत. म्हणून आपण एकच विचार करून आडसकर साहेबाच्या अं, शेगडी या बटनावर ठसा मारून अक्षरशः भरभरून त्याला मतदान देऊन प्रचंड बहुमताने विजय करा.
विजय करो.
तुम्ही महाराज काय म्हणतात माहिती का?
हा काय म्हणते?
शेगडीला मतदान करा.
मतदान करा.
हे सांगत नाही नंबर किती नंबर आहे शेगडीचा.
हा नंबर किती?
हा, तर हे नंबर तुम्ही तुमच्या वाणीच्या द्वारे सांगा.
मग मला कसा नंबर सांगायचा आहे?
हा,
अरे आले किती आणि गेले किती, आले किती गेले किती, येऊन गेले शंभर.
आणि गेले किती? हा बरोबर आहे, शंभर
आले किती गेले किती, येऊन गेले शंभर.
शंभर
आणि आपल्या आडसकर साहेबांच्या शेगडीचा नंबर आहे अठ्ठावीस नंबर.
अठ्ठावीस.
म्हणून काय म्हणायचंय महाराज, साहेबांनी जातीपातीचं कधी राजकारण केलं नाही.
हा बोला. अजिबात नाही,
प्रत्येक समाजाच्या आंदोलनात साहेब सहभागी झाले, आले की नाही?
सहभागी आहेत. ओके,
साहेबांनी कधी भेदभाव केला नाही.
अजिबात नाही,
प्रत्येक माणसाला जोडीत काम साहेबांनी केलं आपल्या.
शंभर टक्के खरंय. हा
म्हणून आपलं मत विकासाला म्हणजेच आडसकर.
हो साहेबाला.
हा मग महाराज विरोधक तुमच्याकडे येतील, विरोधक येतील, भूल थापा देतील, देणार की नाही?
हा येतील. हा शंभर टक्के. हा खरं खरंय,
तुम्हाला पैशाचा आमिष दाखवतील. अहो ह्याला मटण दारू सुद्धा खाऊ घालतील
घालतील.
कुणाला?
याला याला.
त्याला कशामुळे खाऊ घालते?
अरे वन अरे हे पिल्लू कशाला फिरते आपल्या?
मग त्याला कशामुळे खाऊ घालते? हे तर
इकडे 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 इकडे.
कशामुळं
तुझ्या काय मतदान आहे का काय?
आ, तुला बघितलं नाही का?
काय तू सर पंधरा वर्षाचं लेकरू
बघितलं नाही? अरे बघ, या तिला मोह नाव आहे तीन नंबरला.
अरे हे सायकल उतरलं का रे हे लेकरा संग?
कुणाचं रे हे?
हा, तीन नंबरला माझं नाव आहे या तिला.
यादी नाव आहे तुझं.
हा, या दिलं नाव आहे माऊली लोकांचे म्हणून.
थांबा थांबा थांबा
थांबा,
तू म्हणतो कसं मतदान कसं?
थांबा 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 थांबा, आवडा वरडा करू नका.
हा हा आहे ना, काय मला येत ते.
तुझं जर मतदान असेल, तुला आई वडील असेल ना, मग कुठे तुझी आई? सांगा आता, सांगा काय आहे ती, खरं सांगा काय आहे ती.
काय म्हणणं आहे तुमचं महाराज?
बोला.
आमचं म्हणणं एकच आहे म्हणणं तुम्हाला की तुमचं तुमचं मतदान आहे शंभर टक्के खरं, पण ह्या मुलाचं मतदान आहे का?
हा. हो आहे की, आहे की स- महाराज.
काय याचं मतदान नाव आहे याचं?
काय म्हणते, आता वीस वर्ष चालू आहे महाराज.
याचं वय किती याचं?
बाबू
काय?
हा, वीस वर्ष चालू आहे,
वीस वर्ष वीस
अरे वीस.
वीस वर्ष चालू आहे आता सध्या.
अहो मावशी, वीस वर्षाचा मुलगा दिसत नाही ना. बरं जाऊ द्या, असू द्या.
दिसत नाही पण त्याचं मतदानाला नाव आहे, त्याला
बरं असू द्या,
आता दिसत नाही तर हाय तर उंची असल्यावर ते कसा दिसत?
पूर्ण अधिकार दिलेला आहे.
बरं ठीक आहे, जाऊ दे. तुमचं म्हणणं खरं असेल, असू नसेल, पण तुम्ही ते वीस असो, अठरा असो, पंचवीस असो,
हा
हा,
तुम्ही मतदान कसं करणार महाराज?
मी होय सांगू
हा
आम्ही शेगडीला करणार.
का, शेगडीला मतदान करणार त्याचं कारण
हा हा कारण
वीस वर्ष झाले गावाला रस्ता नाही.
अच्छा
हा,
हा सरपंच आले गेले,
गेले, आमदार आले
गेले
आमदार आले गेले, खासदार आले गेले, मंत्री आले गेले, कुणी बी लक्ष रस्त्याला दिले नाही.
गेले, खासदार आले गेले गेले, पण तुमच्या रोडचं काम झालं नाही. नाही मग मग
नाही.
एकदा आईला दवाखान्यात जाताना इकडे बेजारी निघाली महाराज, रे बेजारी निघाली.
हा अच्छा बरोबर आहे.
मग मनामध्ये आणलं
हा
आम्ही मग मनामध्ये आणलं, हा,
कोणता पक्ष नको,
हा
कोणत्या पक्षाला नको, कोणत्या
कोणता पक्ष नको, कोणता
बरं
नेत्याला नको.
काय नको,
हा
बरं तुमच्या आहे थोडं मला ऐकू द्या.
त्या अपक्षाला पाठिंबा दिला तर आपल्या रस्त्या गावाला रस्त्या येईल.
द्यायचा.
मग मी काय केलं, गेलो आडसकर साहेब बसलेले होते, नमस्कार केला.
हा हा हा
आडसकर साहेब म्हणले काय ते काय म्हणले, फलाना फलाना गावचोय मी.
हा हा
म्हणजे बरं. ते मला म्हणले कसं काय काम करे?
हा
म्हणले साहेब वीस वर्ष झालं आमच्या गावात रस्ता नाही, किती आमदार आले गेले, खासदार आले गेले, पण जर जर तुम्ही जर आम्हाला रस्ता दिला तर आम्ही तुम्हाला मतदान नाही तर तुमच्या अंगावर गुलाल उधू, हे सुद्धा वचन आम्ही दिले.
बरोबर आहे. हा म्हणजे तुम्हाला हा वा वा वा, क्या बात आहे
हा,
तर आडसकर साहेबांनी दोन दिवसात रस्ता आमच्या गावाला दिला.
तुमचा. हो का?
तर मी असं ठरवलं येत्या वीस तारखेला मी मतदान करणार आणि तेवीस
हा बघा, ऐका मंडळी, ऐका.
आम्ही
तारखेला साहेबांच्या अंगावर गुलाल
हा.
उधळणार.
ह्याच्यावर महाराज तुमच्या गीत होऊ द्या.
म्हणून मला काय वाटतंय माहितीये का, मतदार राजा हा जागृत असला पाहिजे.
काय वाटतंय महाराज? पाहिजे.
हा, मतदान करणारा हा आपला जागृत असला पाहिजे.
हा शंभर टक्के
मतदार राजा माझा जागृत झाला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हे जागृत कसं होईल दादा?
हा हा बिलकुल.
आपण तर जागृत होत आहोत आणि एका बलाढ्य नेत्याला, एक आपला युवा नेतृत्वाला आपण आपली साथ देत आहोत.
हा बरोबर आहे. हा हा
म्हणून आपल्याला सांगायचंय, अरे साऱ्यांनी आता साऱ्यांनी, मग साऱ्यांनी आता साऱ्यांनी, अरे खऱ्याच्या पाठीशी राहायचं, तुम्ही खऱ्याच्या पाठीशी राहायचं.
वा वा वा, बिलकुल. वा वा, फिरायचंय.
महाराज, लय लोक येतील आणि लय लोक जातील.
हा हा जाते ना,
कुणी म्हणल तुम्हाला काय पैसे देतो, कुणी कोपशात घेऊन जाईन.
अगदी बरोबर आहे. अच्छा,
आता पंधरा तारखेच्या नंतर तुम्ही चालूच होईल हालचाली या गोष्टी.
हो अगदी बरोबर आहे.
पण याला भूल थापा न, याला बळी न पडता आपल्याला लोकशाहीनं हा अधिकार दिलेला आहे महाराज.
अच्छा, हो हो हा
अधिकार कसा असेल? अहो, एक मताची किंमत आपल्या हे लोक पाच हजार रुपये देऊन करतात, मग पाच वर्षात त्याची रुपयाची सुद्धा किंमत राहत नाही तीनशे.
हो बरोबर आहे. नाही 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 हा
मग महाराज एक विचार करा, आपण पाळलेल्या कुत्र्याची एवढी किंमत होते, पण आपल्या माणसाची किंमत होईना हो, याचीच खंत वाटते.
हो अगदी बरोबर आहे,
म्हणून आपण योग्य निर्णय घेऊन आपल्या तरुण बांधवाने आपल्या मनामनात, मी तर महाराज मी तर असं ठरवलंय, माझे सगळा परिवार, माझे सगळा मित्र परिवार हे आणि हे माझं मतदान फक्त आपल्या शेगडीलाच जाणार आणि अठ्ठावीस नंबरच्या शेगडीलाच पडणार.
बरोबर आहे. हा हा बस, हा कसं, अगदी बरोबर, हो बस बस मारणार.
म्हणून सांगायचंय साऱ्यांनी आता साऱ्यांनी खऱ्याच्या पाठीशी राहायचं, तुम्ही खऱ्याच्या पाठीशी राहायचं.
हा वा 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 वा
लहान थोरानं एक व्हायचं, लहान थोरानं एक व्हायचं, आडसकर साहेबांना निवडून द्यायचं.
हा थोराने एक व्हायचं, आडसकर साहेबांना निवडून, थोराने एक व्हायचं, आडसकर साहेबांना निवडून द्यायचं, थोराने एक व्हायचं, आडसकर साहेबांना निवडून द्यायचं, थोराने एक व्हायचं, आडसकर साहेबांना निवडून द्यायचं.
लहान थोरानं एक व्हायचं, आडसकर साहेबांना निवडून द्यायचं. लहान थोरानं एक व्हायचं, आडसकर साहेबांना निवडून द्यायचं. ए साऱ्यांनी आता साऱ्यांनी खऱ्याच्या पाठीशी राहायचं, खऱ्याच्या पाठीशी राहायचं.
वा वा हा
लहान थोरानं एक व्हायचं, लहान थोरानं एक व्हायचं, आडसकर साहेबांना निवडून द्यायचं.
वा वा थोरानं एक व्हायचं, आडसकर साहेबांना निवडून द्यायचं, थोराने एक व्हायचं, आडसकर साहेबांना निवडून द्यायचं.
ए यंदाच्या वर्षी, आता यंदाच्या वर्षी साहेब निवडून येणार.
वा क्या बात आहे, वा वा काय निवडून येणार.
साऱ्या तालुक्यात बघा, लय लय तालुक्यात बघा,
वा वा
तालुक्याचा माजलगाव तालुका असेल, वडवणी तालुका असेल, धारूर धारूर तालुका असेल, यांचा विकास महाराज मला आताच येताना खड्डे दिसत होते रोडला.
हा बरोबर आहे बाबा. मग त्या खड्ड्याच्या मुळे तुमच्या शेतीचा प्रश्न असेल, कामगाराचा प्रश्न असेल, अनेक तुमचे प्रश्न असतील. म्हणून माझे मायबाप बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला जर खरोखर विचार करायचा असेल, तुम्हाला कोणता सुमार्ग पाहायचा असेल तर सुमार्ग आणि कुमार्ग म्हणजे कसं आहे माहितीये का?
कसं
अंधारातून जर तुम्हाला निघायचं असेल तर प्रकाशाकडे जायचं असेल तर प्रकाशाचा मार्ग एकच असेल, तो तो म्हणजे कोणता आहे?
आडसकर साहेब. आणि महाराज विरोधक येऊन करताना तुमच्या पुढे फुगडी, लय विरोधक सध्याला माजलगाव तालुक्यात विरोधक येऊन करताना तुमच्या पुढे फुगडी, आणि आपल्याला निवडून आणायची काय आडसकर साहेबांची.
हा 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 चालू चालू बरोबर आहे. हा
अरे मग गावानी भावा भावानी हो
हा
गावानी भावा भावानी गुलालामध्ये तर राहायचं, गुलालामध्ये तर राहायचं, लहान थोरानं एक व्हायचं, आडसकर साहेबांना निवडून द्यायचं.
वा
लहान थोरानं एक व्हायचं, आडसकर.
साहेबाला निवडून द्यायचं, लहान थोरानं येत आडसकर साहेबांनी निवडून द्यायचं.
मग महाराज तुम्हाला वाटेल लहान थोरच का?
बोला, बरोबर आहे, प्रश्न पडतोय,
पण लहान थोर सध्याला कलियुग कसं आहे महाराज?
धावपळीच आहे, बिलकुल आई, बिलकुल शंभर टक्के.
धावपळीच आहे, जवानांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, युवकांचा आहे. आणि प्रत्येक घराचा आयडल, प्रत्येक घराचा आयडल हा आता युवक झालेला आहे.
हा थोडं थोडं, हा खरं खरं,
बरोबर आहे की नाही? प्रत्येक घराघरात आता युवक आयडल झालेला आहे.
शंभर टक्के.
त्या पोराच्या घरात पोरग जर म्हणलं आपल्या घरी आपल्याला ह्यालाच मतदान करायचे, तर घरचे सुद्धा करतात.
हा खरं आहे, त्यांच्या पाठीमागच,
मग हा युवक आता आयडल झालेला आहे. पण माझा बिचारा युवक भाऊ हा शिकायला लागलाय, संघटित व्हायला, पण नोकऱ्यापासून बेरोजगार राहिलाय, लांब गेलाय.
बरोबर आहे. हा लांब गेला, लांब गेला, लांब गेला, लांब गेला, लांब गेला.
मग त्या अशासाठी असे खरं नेतृत्व आपल्या आडसकर साहेबांच्या राजीनाम्यात बघा, आपण पेपर दिले ते युवकांना नोकरीची संधी, युवकांना नोकरीची संधी, शेतकऱ्यांना ज्या मूलभूत गरजा आहेत शेतकऱ्यांच्या, काय पाणी, लाईट त्या देऊ.
हा हा वा वा आहेत. हो हो हा हा नोकरी संधी, बरोबर आहे, बरोबर आहे. हा ऐका ऐका ऐका. हो हा
म्हणून काय सांगायचे, विरोधक करतील तुम्हाला, विरोधकांचा होऊ द्या भूलतापांचा कबाडा, विरोधकांच्या होऊ द्या भूलतापांचा कबाडा, आणि मग तुम्ही आम्ही निवडून आणू का आडसकर साहेबांचा?
कबाडा कबाडा म्हणून माझ्या मायबाप बंधू आणि भगिनींनो, ज्यावेळेस आडसकर साहेब रडायला पण येतोय, माझ्या गावात खरोखर तुमच्या गावात सुद्धा लहानाचे मोठे पैलवान झाले असतील, आहेत, व्यायाम असेल, कबड्डी असेल, माझ्या पट्ट्याच्या गावात पस्तीस पोरं खूप कुस्ती खेळायचे, पस्तीस पोरं.
हा
त्या पस्तीस पोरांना प्रशिक्षण दिलं, पण तालिमीचा खडा टाकला कुणी. मंत्र्याकडे तर गेलोच नाही, पण सरपंचाला शिफारस केली, आमदाराकडे गेलो त्याच्याकडे शिफारस केली, पण कोणी दखल नाही घेतली. आडसकर साहेबाकडे एका मित्राच्या मात्यापुत्राच्याकडे गेलो आणि आडसकर साहेबाला सांगितलं की साहेब माझ्या दहा बारा पोरं कुस्त्या खेळतेत, तालीम आहे, उन्हाळा हिवाळा खेळतो तर पावसाळ्यात चिखल असतोय, पण मला मग तुला मनाचं काय महाराज? मी म्हणलो काय नाही, थोडी तालीम आम्हाला करून द्या, एक रूम बांधून द्या.
हा
उपकार त्या मामा महाराजांचे मानावा, आडसकर साहेबाचे उपकार. पंधरा दिवसामध्ये प्रकरण त्यांनी पास केलं आणि पट्ट्याच्या गावामध्ये एक नंबर तालीम बांधून दिली. म्हणून मी काय प्रकरण करतो,
म्हणून हे पोर बघा कुस्ती खेळतोय का कसं?
एक नंबर पोरग कुस्ती या, हे एक नंबर पोर कुस्ती खेळणारे महाराज, हे तालमी पोरग आहे, हे तालमीमध्ये तर हे उपकार असतात आमच्या आडसकर साहेबांचे.
वा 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 वा.
तर म्हणून म्हणतो मायबापा हो, तुम्हाला सहकार्य करता असेल, तुम्हाला जर या गोष्टी बाहेर निघायचं असेल, शेती असेल, ऊस असेल, पाणी असेल, लाईट असेल, रोड असेल, तर तुम्हाला एकमेव आधार असेल ते म्हणजे आडसकर साहेबांचा त्याला प्रचंड बहुमताने विजय करून त्याला भरभरून त्या अंगावर गुलाल टाका आणि तुम तुमचे मार्ग मोकळे करा.
रमेश. गणेश राऊत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. धन्यवाद, चला.
धन्यवाद.